नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आंबा या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते. साधारणतः आपल्याला आंबा लावित असताना कशा प्रकारे आपण खड्डा घ्यावा आणि काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून की आपले रोपं हे लागवड करीत असताना सुदृढ व्हावे आणि लवकर डेव्हलप व्हावे, यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता आल्या पाहिजे हे व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, चला बघू मग. साधारणतः हा जो दिसतो तुम्हाला हा केशरचे आंबा आहे. या केशरचा आंबा साधारणतः आपल्याला याची कलम निवडीत असताना हे साधारणतः ह्या ठिकाणी आता हे ग्राफ्टिंग झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आता या ठिकाणी असे रोपं ग्राफ्टिंगचे आपल्याला बघून घ्यायचे आहेत, सुदृढ आणि मोठ्या अशा स्टेमचे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला ही सर्वप्रथम रोपं निवड करीत असताना हे आपल्याला निवड करायची आहे. आता साधारणतः हा केशरचे रोप आहेत, यामध्ये आपल्याला निवड केल्यानंतर हा जो बॅग आहे, हे जे बॅग आहे हे साधारण 6 बाय 9ची आहे. तर साधारण आपण लागवड करीत असताना या ठिकाणी आपल्याला 1.5 बाय 1.5चा खड्डा घ्यायचा आहे आणि खड्ड्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशक टाकायचे, साप किंवा बुरशी बाविस्टीन कुठलंही बी बुरशीनाशक तुम्ही त्या खड्ड्यामध्ये टाका. आणि नंतर जे केमिकलचे जे खतं आहेत, 10-26 असेल, 26 असेल, DAP असेल, असे पोटॅश असेल, असे बरेच खतं या खड्ड्यामध्ये आपण वरच्या लेअरची माती टाकून साधारणतः इथपर्यंत ह्या दिशेला आपण लावावं, कारण ही जे ग्राफ्टिंगची जे दिशा आहे ही साधारण पूर्व आणि पश्चिम दिशेला असावी, कारण यामुळं आपले झाडं हवेमध्ये कोसळणार नाहीत. ही काळजी आपण लागवड करीत असताना घ्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी की आपण रोपं निवडीत असताना की नर्सरीमध्ये जो यावर मॉल फॉर्मेशन यासारखे रोपं नर्सरीमधून आपल्याला येत असतात. आता मॉल फॉर्मेशन आपण कशी निवड करायला पाहिजे, कोणत्या प्रकारे उत्कृष्ट आणि दर्जाचे रोपं आपल्याला निवड करता येईल, त्यासाठी आता या ठिकाणी तुम्हाला मी या ओल्डमध्ये असे हे साधारणतः हे असे गुच्छे होतात, पर्णगुच्छे जे मॉलफॉर्मेशन जे असतात ते अशा गुच्छे झालेले असतात. हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि उत्तम सिलेक्टच रोप आपल्याला घेता आलं पाहिजे. त्यासाठी हे रोपं निवड करीत असताना हे अशा प्रकारे अशी काळजी घ्यायला पाहिजे, जेणेकरून की आपल्याला मॉलफॉर्मेशनचे रोपं येऊ नयेत, पर्णगुच्छेचे असलेले की निवड करीत असताना आपल्याला सुदृढ आणि स्वच्छ असे टवटवीत असलेले अशा प्रकारचे आपल्याला हे ग्राफ्टिंगचे रोपं निवड करायचे आहेत. की साधारणतः जमिनीपासून आता 6 इंचावर असेल किंवा 5 इंचावर असेल ही ग्राफ्टिंग, अशा प्रकारचे आपल्याला रोपाची निवड करायची आहे. तर आता निवड आपण लागवड करीत असताना साधारणतः फंगीसाईडचे हे आपण सांगितलेले आहे, टाकलेले आहे, ऑलरेडी आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये आणि नंतर आपले रोपं हे लागवड करायचे आहे. आणि एक 5 दिवसानंतर लागवड केल्यानंतर आपल्याला हुमिक ॲसिड हे साधारण 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 50 ग्राम घ्यायचं आहे आणि एक रेडोमिल गोल्ड हे 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला पुढच्या नवजलनं ड्रेचिंग करायची आहे. 5 ते 6 दिवसाच्या पिरियडनं, दुसऱ्या 5 ते 6 दिवसाच्या पिरियडनं आपल्याला याची ड्रेचिंग करायची आहे. कारण या ड्रेचिंगच्या माध्यमामधून आपले जे याचे जे मूळ आहेत, मूळ हे असे सुटसुटीत होताल आणि झाड लवकर आपलं हे डेव्हलप होईल. अशा प्रकारे आपण रोपण निवड करीत असताना ही काळजी घ्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक छोटीशी कमेंट करा आणि तुमच्याकडं कोणता व्हरायटी आहे मला कमेंटमध्ये कळवा. आपल्याकडं केशर आणि दशेरी ह्या 2 व्हरायटी आहेत. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.